नमस्कार, मी अश्विनी, अशू रेसिपी मराठीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज अश्विनीच्या स्वयंपाकघरामध्ये मस्त अशी झणझणीत आणि मस्त हॉटेलसारखी फ्लावर वाटाण्याची भाजी बनवणार आहोत. चला तर मग बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया. फ्लावर वाटाण्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी अडीचशे ग्रॅम अशी फ्लावर साफ करून घेतलेले आहे, स्वच्छ वाटाणे घेतलेले आहे, एक वाटीभर वाटाणे साफ करून घेतलेले आहे, ओले वाटाणे आहे. आता प्रथम आपण गरम पाण्यात स्वच्छ अशी फ्लावर धुवून घेणार आहोत. इथे गॅसवर पॅनमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे, त्यात मी थोडंसं एक चमचाभर मीठ घालून घेणार आहे. एक चमचा मीठ, थोडीशी हळद, छान एक उकळी आली की आपण फ्लावर घालून घेणार आहोत गरम पाण्यात. पाण्याला छान उकळी आलेली आहे, गॅस बंद करून घेते आणि फ्लावर आहे ती घालून घेणार आहे. आपल्याला शिजवायची नाही, फक्त गरम पाण्यात धुवून घ्यायची आहे. गॅस बंद करून घेतलेला आहे आणि दहा मिनिटं फक्त गरम पाण्यात ठेवणार आहे मी. पाच ते दहा मिनिटांनंतर आपण फ्लावर काढून घेतलेली आहे गरम पाण्यातून आणि बघत असेल छान असे कलर आलेला आहे. आपण हळद घातली होती पाण्यामध्ये, थोडीशी आता लाल मिरची पावडर, थोडंसं मीठ, थोडं एक चमचा बेसन घालून घेते, थोडंसं एक चमचाभर, आणि मस्त असं मिक्स करून घेणार आहे मी. बघत असाल मस्त असं आपलं बेसन कोटिंग केलेलं आहे. जास्त कोटिंग नाही, एकच चमचाभर बेसन घातलेले आहे. छान होते भाजी, नक्की ट्राय करून बघा आणि नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. इथे मी पॅनमध्ये तेल घालून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये सर्व आपल्या फ्लावरचे पीस घालून घेणार आहे मी. छान आपल्याला परतून घ्यायचे आहे. तळून घेतले तरी चालेल, पण मी थोडंसं तेलामध्ये छान असे परतून घेणार आहे, कलर चेंज होईपर्यंत. आपल्या फ्लावरचा कलरही चेंज झाला आहे. फ्लावर सर्व काढून घेतलेले आहेत, तर घालणार आहेत दोन मोठे चिरलेले कांदे, छान असे बारीक कट करून घेतलेले आहे. छान परतून घेणार आहोत कांदे, मस्त कलर चेंज होईपर्यंत आपण कांदा परतून घेणार आहोत, मऊ झाला पाहिजे. लगेचच त्यात घालणार आहे मी अद्रक लसणाची पेस्ट, एक चमचाभर अद्रक लसणाची पेस्ट घालून घेते आणि कांदा छान परतून घेणार आहोत.
कांदा छान परतला आहे, त्यात घालणार आहोत टोमॅटो. दोन टोमॅटो छान असे किसून घेतलेले आहे मी. किसून किंवा मिक्सरमध्ये बारीक केले तरी चालेल, मी किसून घेतलेले आहे. छान तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत आपण. टोमॅटो टोमॅटो घातल्यानंतर आपल्याला घालायचं आहे मीठ चवीनुसार. छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो छान परतलेला आहे, तेल सुटायला लागलं, बघू असाल मस्त असं तेल सुटलेलं आहे. त्यात घालून घेणार आहोत ओला वाटाणा. ओला वाटाणा घालून घेते आणि ओला वाटाणा मस्त असा दोन ते तीन मिनिट आपल्याला परतून घ्यायचा आहे. दोन तीन मिनिटानंतर आपले वाटाणे छान परतलेले आहे. आता आपण त्यात घालणार आहोत सुके मसाले. सुक्या मसाल्यामध्ये मी घेतलेले लाल तिखट, धना पावडर, चिकन मसाला किंवा गरम मसाला, कांदा लसूण मसाला आणि थोडीशी हळद, एवढे मसाले आपण घेतलेले आहे. टाकून घेते. मस्त मसाले परतून घेणार आहोत. मसाले घातल्यानंतर आपण घालणार आहोत जी फ्लावर आपण फ्राय करून ठेवली होती ती फ्लावर घालून घेते. मस्त एकजीव करून घेते पूर्ण. मस्त असं टेक्स्चर भाजीचं आलेले बघत असाल, खूप छान असा कलर आलेला आहे. एक दोन मिनिट छान परतलेली आहे आपली पूर्ण भाजी. आता थोडंसं अर्धा कप आपण पाणी घालून घेणार आहोत. वाटलंच तर नाही घातलं तरी चालेल. ग्रेव्ही पाहिजे नसेल तर थोडंसं पाणी घालून घेते. मस्त पाच मिनिटानंतर आपली भाजी मस्त अशी झालेली आहे. एकदम असा कलर टेक्स्चर खूप छान आलेला आहे. आता सर्व शेवट घालूया कोथिंबीर. खूप सारी अशी कोथिंबीर मस्त पेरून घेते आणि कस्तुरी मेथी. खूप छान अशी भाजी झालेली आहे आपली. बघत असाल खूप छान अशी आपली भाजी झालेली आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन recipe संग पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा. बाय सर्वांना सर्वांना.